श्री ब्रह्मनाथ सेवा प्रसार शिक्षण मंडळ सेलू संचलित जामखेड येथील निवासी मुकबधीर विद्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते तथा जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संजय कोठारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जामखेड इथं विना अनुदान तत्वावर चालू असणारी श्री ब्रह्मनाथ सेवा प्रसार समाज मंडळ सेलू संचलित निवासी मुकबधीर विद्यालय जामखेड शाळेतील प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी कोठारीसोबत त्यांचा मित्रपरिवारही उपस्थित होता. संबंधित उपस्थितांच्या साक्षीनं आणि संजय कोठारी यांच्या हस्ते सोनू अरुण गीते या अपंग कन्येचा जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आल्यानं सन्मान करण्यात आला. तर उपस्थित सर्वांनी पुढील काळामध्येही या शाळेत सहकार्य करण्याचे आश्वासन देत ही संस्था विना अदु अनुदानावर काम करत असून संस्थेस अनुदान प्राप्त करून देण्याकामी आपण प्रयत्न करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी स्पष्ट केलं. तसंच आपणास कसलीही मदतीची गरज भासल्यास मला एक फोन करा, मी नक्की मदत आणि सहकार्य करेल असं सुभाष भळगट यांनी सांगितलं. तसंच संजय घोटा कोठारी यांनी गेल्या दहा वर्षापासून आम्हाला सहकार्य आणि मदत करत आहेत, त्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांचे शाळेचे मुख्याध्यापक गर्जे सर यांनी आभार व्यक्त करत त्यांना धन्यवाद दिले. यावेळी मेडिकल असोसिएशनचे सुभाष भळगट, राहुल राकेचा, कैलास शर्मा, गर्जे सर, दहिफळे सर, संतोष अडसूळ, अबुकर कुरेशी, अशोक काळे, गुफरान कुरेशी, शिंदे मॅडम, मैद मॅडम आदी यावेळी उपस्थित होते.
आत्ता झेंडावंदन झालेले आहे. महत्त्वाचे म्हणजे दहा वर्षापासून जामखेड येथील गर्जे सर, दहिफळे सर आणि इतर स्टाफ हे फार काम करत आहेत. मी नेहमी पाहत आहो, या लहान मुलांना कोण घरचे लवकर सांभाळत नाहीत, कारण हे यांना ऐकायला येत नाही, यांना बुद्धी कमी असते. परंतु हे इथे आल्यानंतर या मुलांना चांगलं लक्ष, घरच्यासारखं लक्ष देतात. त्यामुळे आणि त्यांना अनुदान नाही, विना अनुदान हे दहा पंधरा जण काम करतात. अशा वेळेस आपण पण काहीतरी लागतो, देणे लागतो म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. नेहमी आलो की मला काहीतरी करावं वाटतं. नेहमी आमच्याच गावातील कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं काय असेल, तर आम्ही शंभर टक्के इथं लक्ष देऊन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. महत्त्वाचे म्हणजे आमचा पुतण्या संदेश कोठारे याचं दोन महिन्यापूर्वी निधन झालं, त्यामुळे आम्हाला मूड नव्हता, परंतु काल सर म्हणले तुम्हाला यावं लागेल म्हणून मी आलो. आज आमच्या कोठारी प्रतिष्ठानमार्फत दहिफळे सर आणि गर्जे सर यांचा आम्ही सत्कार करणार आहोत, कारण हे नेहमी काम चांगलं करतात म्हणून. तसेच आज सोनू अरुण गीते ही मुलगी अपंग असून ही जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये, अपंग स्पर्धेमध्ये ही झालेली आहे, निवड काय झालं निवड तिची निवड झालेली आहे. त्याबद्दल तिचा शाळेमार्फत आमच्यामार्फत आम्ही सत्कार केला आहे. आम्हाला तो योग आला आणि त्या मुली मुलगी नेहमीच पहिली म्हणजे निवड होत असते, त्यामुळे तर त्या तिचे पण आम्ही आभार मानतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, N T V news, Ahmednagar.